म्हसवड या शहरामधल्या सिद्धनाथाला सर्वप्रथम नमन करतो आणि धनगर आरक्षण मिळावं यासाठी आजपर्यंत ज्या ज्या हुतात्म्यांनी बलिदान दिलेलं आहे त्या सर्वांना मानाचा मुजरा करतो. आणि आताच काही आठवड्यापूर्वी, मला वाटते एक मागच्या आठवड्यामध्ये आमच्या युवकांनी परत धनगर आरक्षण मिळावं म्हणून आपली आत्महत्या केलेली आहे. तर मला आज या निमित्ताने सांगायचं आहे पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रातील धनगर समाजातील सर्व युवकांना की तुम्ही तुमचा बलिदान देऊ नका आणि या नाकारत्या नालायक सरकारच्या छाताडावरती बसून आपण आपलं आरक्षण निश्चितपणे मिळवून घेऊ. तुम्ही तुमचा जीव देऊ नका. वेळ पडली तर या जे थोतांड सरकार आहे यांच्या छाताडावर बसू आपण, यांची सत्ता घालू आणि आपण आपलं आरक्षण मिळवून घेऊ. पण आम्हाला तुमच्यासारख्या सर्व शूरवीर आणि जबाबदार युवकांची गरज आहे. म्हणून आज या म्हसवड या ठिकाणी मी आज सर्व युवकांना एक आव्हान करतो की इथून पुढं कुणीही आपला आत्मदान करू नका, आपल्या जीवाचा बलिदान देऊ नका. राहिला प्रश्न आरक्षणाचा, तर निश्चितपणे आरक्षण आपण मिळवून घेणार आहोत. आरक्षण आपल्याला मिळणारच आहे. आरक्षणासाठी आपण याचिका दाखल केलेली आहे हायकोर्टामध्ये. तसंच आपण रस्त्यावरची लढाई लढत आहोत, म्हणजेच आपण उपोषण करत आहोत, आमरण उपोषण करत आहोत. आज देखील या म्हसवड या ठिकाणी आपले 3 समाज बांधव आमरण उपोषणाला बसलेले आहेत. हे आपण संविधानिक मार्गाने जरी जात असो तर या नाकारत्या सरकारला मला सांगायचं आहे की आमचा अंत पाहू नका. जर आम्ही संविधानिक पदाने तुमच्याकडे मागणी करत आहोत, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला घटनेमध्ये दिलेलं आरक्षण हे जर तुम्ही आम्हाला देऊ करत नसाल तर येणाऱ्या 2024मध्ये निश्चितपणे आम्ही तुम्हाला घरात बसवण्याची ताकद आमच्यामध्ये आहे. तर या निमित्तानं मला तुम्हाला सांगायचं आहे की तुम्ही या भोळ्या बाबड्या धनगर समाजाचा अंत पाहू नका. आमच्या जे हक्काचं आरक्षण आहे त्याची अंमलबजावणी करून जी दुरुस्ती करावी लागते ती दुरुस्ती करून त्वरित या 2024च्या लोकसभा आणि विधानसभेच्या अगोदर आमच्या मुलांच्या हातात STचे सर्टिफिकेट तुम्ही दिलं पाहिजे. आज या म्हसवडच्या उपोषणाच्या स्थळी मला नागपूरच्या चाणक्यानं सांगायचं आहे की 2019ला तुम्ही बारामतीमध्ये आमच्या भोळ्या बाबड्या समाजाला एक आश्वासन दिलं होतं की पहिल्या कॅबिनेटमध्ये तुम्हाला आरक्षण मिळवून देऊ, आमची सत्ता आली की तुम्हाला पहिल्या कॅबिनेटमध्ये आरक्षण देऊ. तुमची सत्ता आली आणि किती कॅबिनेट झाल्या, आज देखील आमच्या समाजाला आरक्षणाचा मुद्दा तसाच तुम्ही घोंगड्यामध्ये पांघरून ठेवलेला आहे.
अरे कसला अभ्यास करता? इतकं ढ कसं आहे तुम्ही की तुम्हाला आज देखील कळत नाही की धनगर समाज हा ST आरक्षण का मागतोय? धनगर समाज हा शेड्यूल ट्राईबमध्येच येतो. तुम्ही विविध प्रकारे 30 सारख्या संस्था नेमता अभ्यास करण्यासाठी. कसला अभ्यास करता? आतापर्यंत तुम्ही एक समिती नेमली, त्या समितीचा असा उद्देश आहे की धनगर समाजाला अनुसूचित जमातीमध्ये समावेश करायचा. आमची मागणी समावेशाची कधीच नव्हती. आमची मागणी आहे धनगर समाजाची अंमलबजावणी करण्याची. तुम्ही इतके कसे ढ आहात की पुढे जातच नाही. आणि म्हणून जर आता लोकसभा येण्यापूर्वी जर तुम्ही आमच्या समाजाला धनगर आरक्षणाचे सर्टिफिकेट दिले नाही तर निश्चितपणे आम्ही तुम्हाला तुमची जागा दाखवू आणि तुम्हाला घरात बसवू. आज हे या म्हसवड शहरामध्ये थांबून मी तुम्हाला एक इशारा देत आहे, जर या आमच्या 3 मल्हार योद्ध्यांना काही झालं तर याची सर्वस्वी जबाबदारी तुमची राहील. आणि परत मग कायदा सुव्यवस्थाचा जर काय प्रश्न निर्माण झाला तर याला जबाबदार तुम्ही असाल. ज्या लोकांना घटनेमध्ये आरक्षण नव्हतं अशा लोकांना तुम्ही आरक्षण दिलं, ते देण्यासाठी तुम्ही रात्रंदिवस प्रयत्न केले आणि धनगर समाजाला बाबासाहेबांनी घटनेमध्ये आरक्षण दिलेलं आहे तर ते आरक्षण कसं देता येणार नाही याचं कटकारस्थान देखील तुम्ही करत आहात. तर तुम्हाला या गोष्टीची नक्कीच किंमत मोजावी लागेल. जर आमच्या या उपोषणकर्त्यांच्या जीवाला काही जरी धोका झाला तर तुम्हाला निश्चितपणे कायदा सुव्यवस्था राखता तर येणार नाहीच, पर तुम्हाला पळती भुई थोडी होईल याची खबरदारी तुम्ही आज घ्यावी. मागच्या डिसेंबर महिन्यामध्ये आम्ही देखील कोल्हापूर जिल्हाधिकाऱ्यासमोर अमरण उपोषण केलं. 10 दिवस मी स्वतः अमरण उपोषणाला बसलो होतो. तेव्हा देखील तुमची हीच मानसिकता आम्हाला लक्षात आली की कोणत्या ना कोणत्या कारणानं, काही ना काही कारणानं एक तरी गुन्हे दाखल करायचे, नसेल तर काय करायचं की कायद्याचा दबाव आणायचा आणि धनगर समाजाला कसं आपल्याला कमी करता येईल, कसं यांना शांत बसवता येईल याचा फक्त तुम्ही बघत आहात. तर मला या ठिकाणी आज सांगायचं आहे की धनगर समाज हा भोळाबाबडा नक्कीच आहे, पण धनगर समाज शांत बसणारा नाही. आमच्या समाजामध्ये बापू वीरू वाटेगावकर सारखे आहेत, म्हणून आम्हाला बापू बनवू देऊ नका. आम्ही जर बापू बनलो तर निश्चितपणे तुम्हाला अवघड होऊन जाईल, तुम्हाला रस्त्यावर फिरायचं देखील अवघड होईल. आणि म्हणून आज या उपोषण स्थळावरून मला तुम्हाला एक जबाबदारीने सांगायचं आहे की आमचे उपोषणकर्ते संविधानिक पद्धतीने, संविधानिक मार्गाने तुमच्याकडे याचिका करत आहेत, तर याची तुम्ही दखल घ्यावी.
आणि सर्व थोतांड बंद करावेत आणि धनगर समाजाला त्यांच्या न्याय हक्काचा जो आरक्षणाचा जे सर्टिफिकेट आहे ते बहाल करावं, अन्यथा येणाऱ्या 2024मध्ये निश्चितपणे तुम्हाला टांगा पलटी केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. कारण आमच्या कोल्हापूरमध्ये एक म्हण आहे की जाग्यावर पलटी आणि खटक्यावर बोट, तर हे निश्चितपणे तुम्हाला दिसून येईल 2024च्या लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये. कारण आरक्षण मिळवत असताना आपल्याला संविधानिक लढाई लढावी लागेल आणि सोबतच आपल्याला मतदान मतपेटीची लढाई देखील लढावी लागेल. म्हणून भाजप असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, सेना असेल, या सर्वच पक्षांनी आजपर्यंत आपल्याला फसवलेलं आहे. कुठलाही पक्ष सत्तेवर आल्यानंतर त्यांनी आपल्याला आरक्षण दिलेलं नाही, किंबहुना या ना त्या कारणानं कोणतं ना कोणते काहीतरी आपला अहवाल आणून किंवा कोणती तरी कमिटी स्थापन करून आपल्या समाजाला फसवण्याचं काम या लोकांनी केलेलं आहे. आता जी या लोकांनी समिती स्थापन केली ती समितीच बेकायदेशीर आहे आणि म्हणून आम्ही या समितीचा आमच्या उपोषणावेळी आम्ही सांगितलं होतं की ही समिती बरखास्त करा, कारण या समितीचा उद्देश हे धनगर समाजाचा आरक्षणाच्या समावेशासाठी आहे आणि आमची मागणी समावेशाची नसून आमची मागणी ही अंमलबजावणीची आहे. म्हणून आता या भाजप सरकारला जे केंद्रात देखील आहेत आणि जे राज्यात देखील आहेत, आज या निमित्तानं मी आपल्याला सांगू इच्छितो की तुम्ही राज्य शासन राज्यकर्ते म्हणून आमच्या समाजाला न्याय द्यायचा असेल तर तुम्ही एक अध्यादेश काढावा, केंद्र शासनाला पाठवावा आणि केंद्र शासनानं आमच्या मुलांच्या हातात शेड्यूल ट्राईबचं सर्टिफिकेट या लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी द्यावेत, अन्यथा याचे गंभीर परिणाम तुम्हाला भोगावे लागतील, याच्यामध्ये दुमत नाही. राहिला प्रश्न आमच्या समाजाच्या मुलांवरती तुम्ही विविध गुन्हे दाखल केलेले आहेत, तर गुन्हे दाखल करायचा काही प्रश्न नाही आहे. आम्ही आमच्या न्याय हक्कासाठी लढत आहोत, तुमचं आम्ही कोणतेही नुकसान केलेलं नाही आहे. त्यामुळं आमच्या ज्या ज्या मुलांवरती तुम्ही गुन्हे दाखल केलेले आहेत ते गुन्हे तुम्ही त्वरित मागे घ्यायचे आहेत. तुम्ही मराठा समाजाच्या जे आंदोलक आहेत त्यांचे गुन्हे लगेच माघारी घेतात आणि धनगर समाजाच्या मुलांवरती गुन्हे दाखल करता. का दाखल करता? कारण धनगर समाज काय तुम्हाला का साधा साधा वाटला का? ज्यावेळी मराठा समाजाचे उपोषण करते किंवा आंदोलक आंदोलनासाठी येतात त्यावेळी तुमच्या फौज पटाका त्यांच्या पायाखाली लोळतो आणि जेव्हा धनगर समाजाचे आंदोलक उपोषण करते उपोषणाला बसतात त्यावेळी तुमचे साधा एक कलेक्टर देखील इथे येत नाही. याचा अर्थ तुम्ही किती दुमत करता हे दिसून येत आहे आणि म्हणून तुमच्या मनामध्ये काय आहे हे देखील निश्चितपणे आज आम्हाला कळलेलं आहे. आणि म्हणून आज या ठिकाणी मला जे नागपूरचे चाणक्य आहेत त्यांना चाणक्यांना सांगायचं आहे, तुम्ही चाणक्य जरी असाल तरी आमच्या समाजामध्ये बापू बिरू वाटेगावकर आणि BK कोकरे साहेबांसारखे आमच्या मनामध्ये आणि आमच्या तनामध्ये रक्त वाहत आहे. म्हणून आपण आता शहाणे व्हा, अन्यथा 2024ला तुम्हाला घरी बसल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
इतकं सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय मल्हार.